ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी काही दिवसांपूर्वी अटक केलेल्या राहुल पाटील याच्या जामीन अर्जावर आज 22 मार्च रोजी पनवेल न्यायालयात सुनावणी झाली. पनवेल न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे राहुल पाटील याचा आधारवाडी जेलमधील मुक्काम वाढला आहे. 12 मार्च रोजी ओवळे येथे आयोजित बैलगाडा शर्यतीमध्ये अश्लील हावभाव, दगडफेक व गोळीबार केल्याप्रकरणी राहुल पाटीलसह 15 ते 20 जणांवर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पनवेल शहर पोलिसांनी राहुल पाटील आणि इतर तिघांना अटक केली होती. न्यायालयाने त्यांची रवानगी कल्याण येथील आधारवाडी कारागृहात केली. त्यानंतर राहुल पाटील यांचे वकील वसीम शेख यांनी जामीन अर्ज दाखल केला. त्यानुसार 22 मार्च रोजी त्यांच्या जामिनावर पनवेल येथील न्यायालयात सुनावणी झाली. पनवेल न्यायालयाने त्यांचे जामीन अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे राहुल पाटील आणि अन्य तिघांना काही दिवस तरी आधारवाडी कारागृहात राहावे लागणार आहे.